मंत्री माणिकराव कोकाटेंनी सभागृहामध्ये उत्तर दिलं, त्यांनी खोटं उत्तर दिलं. हा घोटाळा अडीच कोटीचा नसून ही अडीचशे कोटीचा घोटाळा आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी तात्काळ तिथं जे अगदी पंधरा दिवसात अहवाल येईल म्हणून सांगितलं आणि जो लाभार्थी होता इथं शिंदे म्हणून, की जे आत्म्याचे इथं इन्चार्ज असताना त्यांनाच तिथं त्यांनी जेडीए केलं. म्हणजे ज्या जेडीएच्या अंडर टू ते आज चौकशी चालू आहे, तिथं तुम्ही चोराच्याच हातात तिजोरीची चावी दिली. ज्याला चोराला जर तुम्ही इन्चार्ज केलं याच्यानंतर चौकशी होईल कशी? ही चौकशी दाबण्याचा जो प्रकार ते करताय त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. आणि जर त्यांनी चौकशी दाबण्याचा प्रयत्न केला तर मी ही न्यायालयात जाणार आहे.
ठीक आहे. अं, शीतल चव्हाणचा काय प्रकार रोल आहे?
काय नेमकं प्रकरण?
शीतल चव्हाणचा याच्यामध्ये म्हणजे ऑलरेडी शीतल चव्हाणच त्यामध्ये का म्हणजे भ्रष्टाचाराला कारणीभूत आहे. ही जवळपास दोनशे अडीचशे कोटीचा जो घोटाळा झालेला आहे, ह्यो चार योजना आहेत. एक नेटसेट, टिंब अवजार बँक, ठिबक सिंचन आणि गोडाऊन आणि एक प्रक्रिया युनिट आहे. याच्यामध्ये झालेला हा घोटाळा आहे आणि हा प्लॅनिंग न केलेला घोटाळा आहे. ह्यो जवळपास आहे का याची व्याप्ती वाढू शकते. माझं म्हणणं असं आहे की ही जवळपास अडीचशे कोटीपेक्षा जास्त होऊ शकते.
आता परमेश्वर गरबडेंनी
काय मागणी आपली?
आपली एकच आहे की यांच्यावर ऑलरेडी गुन्हे दाखल करायचे पत्र निघालं होतं, यांच्यावर गुन्हे दाखल करावा आणि ज्या जेडीएचा चार्ज शिंदेला दिला त्याचा चार्ज तात्काळ जे कोणी तिथून जे कोणी काढून घ्या. समिती प्रमुख हा दुसरा कोणीतरी जे कोणी नियमाव नसता त्यांच्यावर जे कोणी म्हणजे आम्ही न्यायालयात जाऊ नये का कारवाई करण्याची मागणी करणार.